आणि हे जे तुम्ही बघताय ते आपल्या प्रोड्युसरची आयडिया आहे. प्रोड्युसर म्हणजे स्पॉन्सर आपल्या चॅनलचे. त्यांनी म्हणले जरा गेटअप कर आणि म्हणजे भारी वाटलं पाहिजे. आणि त्यांनी माझ्यासाठी काजळ पण मागवलंय. आता दोन दिवसांनी मी असं लावून आडवे फुल वॉरियर सारखं. आणि टॅब दाबून मिशनचं ब्रीफ बघायचं आहे. तर टॅब दाबलं की आपल्याला एकदम प्रेस करून ठेवलं टॅब की जवळ दिसतं, मग ब्रीफमध्ये कळतं काय विषय झालाय. मी हे सगळं वाचून झालंय, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पॉज करून वाचून बघून घ्या. आणि दुसरा गोष्ट आहे मॅप. आता त्या लोकेशनचं मॅप दिसतंय आपल्याला. आता हे मिशन चालू असताना पण आपण मॅप बघू शकतो, झूम इन झूम आउट सगळं करू शकतो. आणि तिथं गेल्यावर पण आपल्याला कळतंय काय ह्याच्यावर दरवाजे कुठे आहेत काय किंवा गोष्टी कुठं असू शकतात हे कळतंय आपल्याला. ॲक्च्युअल मिशनमध्ये कसं वापरायचं ते पण तुम्हाला दाखवतो. तर आपण आता मिशनला स्टार्ट करू. वाय दाबू आणि इथं पण काउंटडाऊन होतो. आणि इथं तुम्हाला एक मला गोष्ट सांगायची की हा जो काउंटडाऊन आहे त्यावेळेस तर लय शांत असते, पण ज्यावेळेस मिशन चालू होती त्यावेळेस म्युझिक आणि समोरून फायरिंग असल्यामुळं असं फत्तर फत्तर होते. त्यामुळे एकदम अ, असं संत पाणी असते, त्याच्यात दगड टाकल्यावर कसं सगळं ओलं येते तसं सगळं होऊन जातं मॅटर. आता बघालच तुम्ही, झाले मिशन चालू. आता आपण इथं आहोत. आता इथं पण काउंटडाऊन पडेल. बघा इथं काही दिसते तुम्हाला, mission commences five four three two one. झाले मिशन चालू.
On you.
तर आपण आता बघून घेऊ की
T O C reporting. Suspects have a foothold in this area, and they're refusing to cooperate.
मिशनचं brief काय.
Entry team, you are cleared to proceed with the mission.
आता आपल्याला कमांड तर आले की तुम्ही पुढे जावा म्हणून. हा सेल्स फ्लोअर आहे का कुठला फ्लोअर आहे, इकडं रजिस्टर आहे आणि इकडं डायनिंग एरिया आणि काउंटर आहे. आपण आत गेल्यावर आपल्याला कळणार आपण कुठं घुसलो ते. ते म्हणतंय तर एक, पण आपल्याला सोडलंय कुठं हे पण आपल्याला माहीत नाही किंवा मला माहीत नाही. जनरली कळत असून लोकांना, तर मला तर माहीत नाही. तर आपण बघू की काय विषय आहे. तर मी ते टॅब बंद केलं, हे गन खाली घेतली तर जरा फास्ट चालू शकतो.
Provide support. Got your back.
टीमला सांगतो माझ्या मागे या म्हणून. बघा ही टीम माझी. अरे कुठे गेली टीम? अरे टीम कुठे आली? आता टीमला म्हणतो या दरवाजा
Let me see those hands.
इथं कोण आत आहे का बघूया.
Gold team.
आता त्याला
Over there. On the move.
त्यांना सांग
Hands up! Drop to your knees!
काय का गोळ्या कुठनं आल्या काहीच कळलं नाही. आहे का, एकदम अचानक मध्ये येते सगळं. आता म्युझिक म्युझिक सगळं चालू झालं, शांत होतं सगळं.
Police, hands up!
आता बघ,
Get on the ground now!
आता हे बघा Civil आहे, तर हिला आपल्याला वाचवायचंय, पण आज सस्पेक्ट असल्यामुळं त्यांनी मारलं आपल्याला. आता मारला मी त्याला, आहे का, त्यांनी गोळ्या खाल्ल्या आणि मग आपल्याला त्यांनी निम्मा केलाय.
Hands on your head, now!
अरे परत गोळ्या लागल्या वाटतं.
Turn around, don't get up.
पण त्याच्याकडे गन आहे त्यामुळे त्याला
Hands up! Down on your knees!
आहे का दुसऱ्याने मारला आपल्याला. असा विषय, कुठं येते कोण येते काहीच कळत नाही. आता सस्पेक्ट करा, सस्पेक्ट नाही स्पेक्टेट करा. इकडनं गोळी मारली कोणतरी आपल्याला. मिशन करतो रिस्टार्ट, असा विषय. आणि आता बघा एकदम सगळं शांत झालं. ॲक्शनमध्ये जाऊन बंद, लय खतरनाक फिलिंग आहे. पण ती खेळल्याशिवाय तुम्हाला म्हणजे काय म्हणतात, जो एक्सपिरियन्स घेईन त्यालाच कळणार. बऱ्यापैकी म्हणतात, ते पण म्हणतात की बऱ्यापैकी आहे, ॲक्च्युअल ॲक्शन नाही, फील नाही तो फिजिकल, पण मेंटल जे येतं आहे.
Got your back.
शेवटी गेम ती गेम आहे, पण बऱ्यापैकी आहे म्हणतात.
T O C to entry team.
तिथं काय विषय.
Suspects have a foothold in this area, and they're refusing to cooperate.
T O C. Wounded civilian stable and prep for evac.
Entry team, you are cleared to proceed with the mission.
तोच दारात कोणतरी पडलेलं, तर मला Cover करायला लावलं.
Provide support. You got point. All teams.
आता ह्यांना Order देतो.
Take out that door and clear the room.
आता कोणतरी आहे वाटते रूममध्ये.
L S P D, don't move!
हो police कोणतरी.
L S P D, hands up!
हो का, हे समोर आहे का?
Police, get on the ground now! We have a suspect down.
मारला वाटते मी त्याला. बहुतेक माझे मायनस फाय होणार आहे. त्याने सरेंडर करत होता, मस्त तडपत होता. आणि इथनं जर चाललो ना,
Empty over here, no contact.
त्याचा हत्यार आपण हस्तगत केलंय.
On my six.
सगळ्यांना बोलवलं. आता मला बहुतेक पॉईंट कमी होणार आहे, कारण त्यांनी
Split the stack on this door.
Surrender करून पण आपण त्याला गोळी मारली, त्यामुळे ते माहिती त्यांनी आपल्याला हे केलंय.
Need you to slide over.
Lead the T O C. We got a deceased civilian requesting Thames.
T O C to element. Roger, entry team. Notifying medical.
Move in and clear.
On it.
त्यांना क्लिअर करायला लावलं. आता ते बघतायत, तर मी ह्याला हे सिव्हिलियन आहे, तर ह्याचा काय विषय असते, कधी कधी हे पण उठून गोळ्या मारतात.
Keep your hands behind your back.
Okay.
This is T O C.
मग त्यामुळं
Great work, entry team. Keep it up.
बघा इथं ऑलरेडी मरून पडेल कोणतर, पण ह्याला आपण अटेंड करायच्या आधी
Looks clear over here, boss.
Bagging.
Looks clear over here, boss. Empty over here. No contacts.
आहे का फायर झाली. कोण करते आणि कुठनं करते कायच कळत नाही.
Fall in behind me.
Right with you.
मग आता त्यांना कमांड देतो की
Back up.
Moving up.
तिथं होता कुठं तर त्यानं गोळ्या झाडल्या, आता गायब झाला तो. काय तिथं थांबणार नाही सोडा.
Keep your hands up!
काय इथं सिव्हिलियन आहे आणि इकडं कुठंतरी सस्पेक्ट आहे. आणि सस्पेक्ट काय करते, मारता मारता सोडून देते. त्यामुळे आपल्याला लई काळजीपूर्वक खेळायला लागते.
On me.
I'm with you.
Put your fucking hands up!
त्याला म्हणलं तर खरं इथं सस्पेक्ट असणार आहे कुठं तर.
L S P D, don't move!
इथं दरवाजा आहे, है का. आता ह्याला मी पहिलं काय करतो,
On me, move.
Right with you.
Police, get down! Hands on your head, now!
आता ह्याला कधी कधी ह्याला लावेपर्यंतच आपली गेम होऊन जाते.
Civilian secure.
आता ह्याला पण
Great work, entry team.
Turn around, keep your hands up.
Keep it up.
ह्याला पण आपण जेरबंद केला.
TOC.
सिव्हिलियनला ह्याच्यासाठी, कारण की civilian सस्पेक्टमध्ये आपल्याला फरक माहीत नाही, कधी कोण उठून Gun gun मारीन
Civilian is secure. TOC to entry team. Roger, entry team. Great work.
On me, move.
सांगता येत नाही.
Got your back.
Turn around and stay still.
Moving into handcuff.
Hands up! Down on your knees!
तर ह्याला पण आपण बांधून ठेवू.
Civilian secured.
बाकी पटका कसं वाटतंय सी आपल्या प्रोड्युसरची आयडिया ते सांगा मला.
TOC reporting. Roger, entry team.
इथं कोण आहे? अरे कसा आवाज येतो हे?
Element to TOC. Civilian standing by for trailers.
TOC reporting. Copy, entry team. Notifying trailers.
इथं तर कोण नाही, चला बाहेर.
Down on the ground! Move!
इथं कोणतरी असू शकते. इथं
I'll get him ready. Do you have anything on you that might hurt me?
त्यानं करतोय त्याला ready. असं विचारतोय ते त्याला, काय आहे का तुझ्याकडे तर सांग.
Civilian High ground to TOC.
इथं कोणतरी असणार आहे.
TOC to high ground.
Civilian is good to go. Complying.
Roger that. Trailers incoming.
Enter the room and clear.
Proceed with caution.
Moving into place.
तर दोघं कोणतरी इथं.
I'm going! Opening on the right. Nothing.
Put your hands up!
ते आपणच मारत,
Over here, boss. Securing.
ते आपल्या टीमनंच उडवलं वाटतं. आता तुम्हाला जसं मागाशी म्हणलं, आपण इथं येऊन पण चेक करू शकतो कुठे काय. आता बघा मॅपमध्ये आपण बघू, आपण आहोत डायनिंग एरियामध्ये. हे बघा कुठे गेली डायनिंग, नाही सेल्स एरियामध्ये आपण, सेल्स एरियामध्ये आपण, सॉरी सेल्स एरियामध्ये इथं आहे आपण, सेल्स फ्लोअरमध्ये. इथं रजिस्टर आहे आत. आपण बघू इथं काय कसा विषय आहे. तर
Provide support on me.
You got point.
इथनंच एंट्री मारली वाटतं आपण. हे काय, हे रजिस्टर आहे आणि हे सेल्स एरिया आहे. तर काय नाही ना पडेल. आपण एक साईड तर फिरून आलो, आता दुसरी साईड बघू. तिथं आरशात बघायचं पहिली कोण आहे का नाही, आणि मग परत इकडं घुसायचं. तर दादा मला बघू देत तिथं कोण आहे का बघूया. इथं तर पण कोण नाही. आणि असं नाही की आता तुम्ही जर माझा गेम प्ले बघून खेळणार असाल आणि तुम्हाला वाटतं इथं इथं असते, तर तसं नाही. अरे कोण आहे?
Hands up! Drop to your knees!
घडी मारून काय देव
On my six.
Behind you.
पुतळा आहे वाटतं तो. अच्छा मायला पुतळा आहे हो तर. तर काय आहे का इकडं? काय नाही. ते जरा बॉटला, बॉट म्हणल्यापेक्षा ए आयला कमांड द्यायला जरा शिकलं पाहिजे व्यवस्थित.
Move in and clear it.
Getting into position.
इकडं कोण आहे का? इकडं काय आहे का? आली बाई टीम आपली. तिथं तर काय नाही.
I got nothing here. I got nothing here. Light.
Hands on your head! Do it now!
Nothing.
कोण आहे? नाही, आपणच आपणच आत आलो. आता काय राहिलंय? सगळे तर घेतले बहुतेक, कोणतरी राहिलंय, त्याच्यामुळं मिशन कंप्लीट व्हायना झाली. आता मिशन कंप्लीट करायला बघूत आपण, आहे का? आणि ग्राफिक्स आणि इफेक्ट तर असले भारीत ना. आता बघा इथं पाणी ना, तर इथनं गेलं का पाण्यातनं गेलं का आवाज येईना, आहे का?
On me.
Got your back.
टीमला तर बोलवून घेतलं आपण. हे बघितलं तर आपण. बघा आता तुम्हाला परत दाखवतो मॅपमध्ये. हे वॉशरूम आहेत, मेन्स रूम आणि लेडीज रूम, आणि हे ब्रेक रूम आहे. आता ब्रेक रूममध्ये जाऊत आपण. ब्रेक रूममध्ये जाऊ, ब्रेक रूममध्ये जाऊ. ब्रेक रूमला इकडनं एंट्री बहुतेक. हा बघा हे ब्रेक रूम, इथं आहे ब्रेक रूम.
Hands up! Do it now!
इथं घुसलो तर आपण. ही ब्रेक रूम आहे ह्यांची. आणि इथं फ्रीज आहे मला वाटतंय. त्या दादांना तर आपण केलं आहे जेरबंद. ब्रेक रूम एकदा परत एकदा बघूत. इथं काय नाही, इथं पण काय नाही. आणि एक कोण आहे का बघूत आपण. असे टूल्स पण असतात आपल्याकडे. सध्या ही प्रॅक्टिस आहे त्यामुळे बहुतेक बऱ्यापैकी टूल्स आपल्याकडे ऑलरेडी आहेत, नंतर नसतात. घडीच मारून.
Evidence secure. Threat is down.
This is TOC. Copy, entry team.
केला बाई रिस्ट्रेन.
Proceed with mission.
Get down! I want to see hands!
ते सामान बांधलं का? तेच पॅकेट बांधलं वाटतं. हे काय? आणि एक कोणतरी आहे. मला गोळी लागली.
Enter and clear.
Moving into place.
Got an
Opening on the right.
Opening on the left.
opening up ahead.
Left.
Move in, clear the room.
That's affirmative.
आता त्यांना बोलवलंय. तिथे एक होता, बघितलं का? म्हणजे एवढं सगळं होऊन पण तिथे एक जण होता. आता आपल्याला तेच बघायचं कुठं कोण लपलंय का, कारण त्याशिवाय आपले
Let's go! Got an opening here.
Stay on me.
Opening on the left.
कारण गेम म्हणजे ते सगळे संपल्याशिवाय आपल्याला ऑप्शनच येत नाही की गेम तुमची कंप्लीट झाली. बाहेर पण कोण आहे का बघू आपण. बाहेर कोण आहे का? बाहेर बाहेर आता तर कोण दिसाय ना. ते मगाशी पुतळा होता आणि त्याला आपण टकलो. मला एक गोळी मारली बाई त्या कोणी तर सस्पेक्टने. सस्पेक्टने गोळी मारली. इथं काय आहे? इथं काय? फक्त एक बाहेर राऊंड मारून बघू, कारण कधी कधी बाहेर बी असते. लाईटचा कसा आवाज आहे? नाही, बाहेर तर काय नाही भेटलं आपल्याला. अजून राऊंड मारायचा राहिलाय आपला. आपण टीममेटचा कॅमेरा पण बघू शकतो का? हे बघा टीममेटचा कॅमेरा आहे का? असं करून बंद पण करू शकतो. चला आपण अख्खा राऊंड मारला पण बाहेर काय नाही गावला आपल्याला, म्हणजे आतच आहे कोण तर. आत जाऊ.
Move in, clear the room.
Stacking.
आता आलोच आपण साईड साईडने जायला बघू.
Moving in.
Provide support.
Nothing here, sir.
इथं कोण नाही, इथं कोण नाही. त्याचं सामान सगळं पॅक आहे. कोणाच तरी फोन वाजताय आहे का?
असे रिअलिस्टिक गेम बनवलेत ना यांनी. टायगरला पकडला आपण, तिथं केम लाईट टाकली, ते सस्पेक्ट आहेत. ते आपण सगळा मॅप फिरलो, पण अजून आपल्याला कोण घावलं नाही. म्हणजे अजून कुठंतरी कोणतरी आहे जे आपल्याला पकडायचे किंवा बघायचे. तर आलो, हे कोल्ड स्टोरेजमध्ये पण कोण नाही. हे दादाला
On me, move. I'm with you.
तर कोणतरी असू शकते, त्यामुळे आपल्याला सावध राहायला लागणार आहे लय.
Hands up!
कोण आहे का इथं? वाजत होता.
High ground to TOC. One civilian down.
TOC reporting. Roger that. Continue with your mission.
Mission continue करा म्हणते. हे बघा इथं पण एक जण आहे. इथं त्याला आधी सेव्ह करायच्या आधी कोण आहे का बघू. नाही कोण.
Don't move. Stay put.
Lead to TOC.
बहुतेक हे शेवटचं.
Civilian is good to go.
Copy that.
Complying.
Put him on safe and let him hang.
Object complete, rescue all
Great job.
झाली, अख्खी मिशन झाली. पण हे मिशन काय ना तेरा मिनिट लागले आणि एवढं खतरनाक फिलिंग आहे ना, तेच अवघड आहे. आणि कुठं कोण काय माहीत नसते. आणि जरी तुम्ही खेळलेत, penalties unauthorised use of force, friendly fire एक म्हणजे ए प्लसच्या जागी भेटला, पण ठीक आहे. तिथनं पुढं आपण आता पुढची मिशन खेळू शकतो. आजच्यासाठी एवढंच ठेवूया, एपिसोड छोटा ठेवूया आणि व्हिडिओ छोटा ठेवूया, म्हणजे काय होईल बघायला इंटरेस्ट आहे. आणि उद्याच्या एपिसोडमध्ये थांबा आता रिटर्न टू स्टेशन, उद्याच्या एपिसोडमध्ये मिशन बघू काय, फक्त मिशनचा प्लॅन बघू आणि मग त्याच्यानंतर बंद करून टाकू. म्हणजे तुम्हाला पण माहीत राहील की आपण उद्या करणार काय. तुम्ही म्हणा हे रोज काय घेऊन येते माहीत. स्टेशनला चालली गेम आता, गेम म्हणजे टीम आपली. आणि स्टेशनमध्ये तुम्ही फायर नाही करू शकत, नाही का. Mission select twenty three megabytes a second, select mission. Mission तर सिलेक्ट केली. आता मिशनचं ब्रीफ बघूत आपण काय. मिशनचा मॅप, बरं भेंडी असा मॅप आहे. मला वाटतं हे वर खाली जायचंय, पायऱ्या बिऱ्या, एंट्री कुठनं खाली बिली काय तरी आहे. आणि बहुतेक एका फ्लोअरचं काहीतरी मॅटर आहे आणि त्या फ्लोअरला अकरावा फ्लोअर आहे आणि बारावा फ्लोअर आहे, असं काहीतरी, तेरावा फ्लोअर आहे, काय माहिती आता ते उद्याच कळेल. मग आपण मिशनचं ब्रीफ वाचू. मिशनचं ब्रीफ ब्रीफ हां team lead, all right, everyone need your attention operator. Suspect पण असू शकते आणि सिव्हिलियन पण असू शकते. मायकल, मायकलला मारायचं नाही, मायकलला अरेस्ट करायचं, मायकल आपल्याला बसणार आहे मारायला. म्हणजे असे मिशन आहेत आणि भारी मिशन आहेत, तुम्हाला बघायला मजा येईल. ही मिशन आपण खेळू नंतर कधी. आजसाठी बस. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि प्रोड्युसरबद्दल काहीतरी सांगा. प्रोड्युसरनी ही जी आयडिया दिली ती चांगली का वाईट आहे काय, कमेंट करा नक्की. Bye bye.